नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवसांपासून इन्स्टा फेसबुकवरती मेसेज येत होते, काहीतरी फिशची रेसिपी दाखवा, आणि म्हणूनच आज आपण गटारी स्पेशल अगदी घरगुती साहित्यात झटपट होणारा तरी देखील रेस्टॉरंट सारखा चमचमीत कुरकुरीत असा फिश फ्राय फिश करी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मी बऱ्याच टिप्स देखील शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queen ला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया. अतिशय भन्नाट अशा चवीचा अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच चमचमीत कुरकुरीत असा हा फिश फ्राय. आणि ही आहे आपली अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने झटपट बनवता येणारी फिश करी. चला तर पटकन साहित्य आणि कृती बघूया. तर इथं मी हलवा मासा अगदी स्वच्छ धुवून त्याचे पीस करून घेतले आहेत. सगळ्यात आधी आपण ह्याला चिंचेचा कोळ लावून घेऊया. मी 5-6 चिंचा 2 चमचे पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या आणि आता त्याला कुस्करून त्याचा कोळ करून घेतला आहे आपण. फिशचा कोणताही प्रकार बनवताना आपण कोकमऐवजी जर चिंच वापरली तर एक अतिशय छान अशी चव येते. त्याचबरोबर आपण 1 चमचा आलं लसणाची पेस्ट देखील ह्या सगळ्या पिसांना व्यवस्थित लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं जर आपण आलं लसणाची पेस्ट लावली तर ह्याला एक मस्त चव येते आणि म्हणूनच आपण आधी ह्याला चिंच आणि आलं लसूण सगळीकडं व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर आपण बाकीचे मसाले लावणार आहोत. तर आता हे सगळं लावून झाल्यानंतर मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा हळद, 2 चमचे धने पावडर, त्याचबरोबर 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा फिश मसाला किंवा गरम मसाला, कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर कलरसाठी आपण इथं काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा वापरणार आहोत आणि चवीनुसार तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्यानुसार तुमचा रेग्युलर जो तिखट असेल ते आणि चवीनुसार मीठ, हे इतकेच मसाले आपण इथं वापरणार आहोत. तर हे सगळे मसाले ह्या सगळ्या पिसांना व्यवस्थित लावून घ्यायचं. हाताने चोळून सगळीकडे व्यवस्थित मॅरिनेशन करून घेतलं की हे मसाले छान मुरले जातात. त्यामुळं हाताने व्यवस्थित लागतात आणि व्यवस्थित ह्याला मॅरिनेशन केलं जातं. तर 1-2 मिनटं मी ह्या सगळ्या फोडांना सगळे मसाले व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि आता आपण याला एक अर्ध्या तासासाठी असंच ठेवणार आहोत. म्हणजे हे मसाले छान मुरले जातील आणि तोपर्यंत आपण बाकीच्या मसाल्याची तयारी करून घेऊया.
तर सगळ्यात आधी आपण एका टोमॅटोला वरून थोडंसं तेल लावायचं आणि ह्याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोला वरून तेल लावल्यामुळं हा जळत नाही आणि आतपर्यंत छान व्यवस्थित भाजला जातो, त्यामुळे एक छान टेस्ट येते. तर आपण हा टोमॅटो अगदी वरून पूर्ण साल त्याची काळी पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर आता याला गार करायला ठेवूया आणि एका तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून अगदी मोठा मोठा चिरून घेतलेला कांदा आपण ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर आपल्याला वाटायचं आहे त्यामुळं हा अगदी रफली चॉप केला तरी चालेल. तर थोड्याशा तेलामध्ये आपण कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आपण सुरुवातीला तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं होतं, त्यामुळं आणि सतत हलवत हलवत हा कांदा भाजत राहिलं की कांदा जळत नाही आणि सगळीकडे एकसारख्या रंगावरती अगदी लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजता येतो. तर ह्याला छान एकसारख्या रंगावरती आपण भाजून घ्यायचं, म्हणजे मसाला आपल्याला कच्चा लागणार नाही. तर आपण ह्याला पूर्णपणे गार करून घेऊया, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. तर इथं मी 2 चमचे धने घेतलेत, 1 चमचा जिरे, 7-8 काळी मिरी, 1 चक्रफूल, 1 इंच दालचीन, 1 मसाला वेलची आणि 2 तमालपत्र. तर हे सगळे खडे मसाले भाजून मी पावडर करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं आणि भाजून गार करून घेतलेला कांदा, त्याचबरोबर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याचं छान वाटण तयार करून घ्यायचं. हे वाटण थोडं ओबडधोबड वाटून घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण भाजून गार करून घेतलेला टोमॅटो असा कट करून घालायचा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर हा आपला मसाला तयार आहे. आता आपण करी कशी फोडणी घालायची ते बघूया. तर एका भांड्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये 1 चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, त्यामुळे कलर छान येतो. आणि त्यानंतर आपण हे जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सगळं वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं. मसाला चांगला परतला गेला की आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि आपल्या आवडीनुसार जे आपलं रेग्युलर तिखट असतं ते तिखट घालायचं आणि छान परतून घ्यायचं. आपल्या ह्या करीची सगळी टेस्ट ही मसाला परतण्यावरती डिपेंड आहे. ह्या मसाल्याला अगदी तेल सुटेपर्यंत आपण छान परतत राहायचं आहे. ह्याच्यातलं सगळं पाणी सुकेपर्यंत मसाला व्यवस्थित परतला गेला पाहिजे, म्हणजे आपली करी एकदम भन्नाट होते. तर आता याला कडेनं तेल सुटायला लागलेलं आहे, ह्याच्यातलं सगळं पाणी सुकलेलं आहे. इथं बघू शकता छान असा आपला मसाला भाजला गेला आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार जेवढा रस्सा आपल्याला बनवायचा आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं.
गरम पाण्यामुळे ह्याला छान टेस्ट येते, त्यामुळं आपल्या आवडीनुसार आपण उकळलेलं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं. व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं, म्हणजे भांड्याला कडेने जे चिकटलेला मसाला असेल तो ह्याच्यामध्ये मिक्स होईल. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची. तर आपण हे मीठ घालून हलवून घेतलं आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक उकळी येऊ देणार आहोत. तर एक 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलं तर छान शिजलेला आहे मसाला, ह्याला छान उकळी आलेली आहे. आणि सुरुवातीला आपलं वाटण अगदी हिरव्या रंगावरती दिसत होतं, पण उकळी आल्यानंतर त्याला तरी यायला लागली. तर आता ह्या उकळीमध्ये आपण जे पीस ठेवले होते ते ह्याच्यामध्ये घालायचे आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि झाकण लावून ह्याला मंद गॅसवरती आपल्याला एक 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर आता एक थोड्याच वेळात आपली करी तयार होईल. आणि आता 10 मिनटं झालेली आहेत आणि इथं बघू शकता करी इतकी मस्त दिसतीये, कडेनं असा त्याला कट यायला लागला आहे, तर्री यायला लागली आहे. आणि आता आपण ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. पीस अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता वरून कोथिंबीर घालूया आणि आपली करी तयार आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला एका बाउलमध्ये काढून सर्व करूया. तर दुसरीकडे आपण फिश फ्रायसाठी बारीक रवा घेतला आहे एका प्लेटमध्ये. त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, कलरसाठी पाव चमचा किंवा अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि आपल्याला आवश्यकतेनुसार आपलं रेग्युलर लाल तिखट घालायचं आणि हे सगळं एकत्र करून मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे मॅरिनेशन करून ठेवलेले फिशचे तुकडे होते त्याला हा रवा अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा. ह्या रव्यामध्ये छान कोट करून घ्यायचे सगळे पीस, म्हणजे क्रिस्पी होतात. आणि असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे त्याला एक कुरकुरीतपणा येतो. तर अशा प्रकारे आपण सगळ्या फिशच्या तुकड्यांना रवा लावून घ्यायचा, छान असं कोट करून ठेवायचं. आणि आता आपण ह्याला शालो फ्राय करणार आहोत. ज्या तव्यामध्ये आपण कांदा भाजून घेतला होता त्याच तव्यात मी पुन्हा एकदा थोडं तेल टाकलं, सगळीकडं व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये फिशचे तुकडे ठेवायचे आहेत. तर तवा जर लहान असेल तर तुम्ही थोडे थोडे भाजले तरी चालेल. इथं एकाच वेळेस सगळे पीस बसतात म्हणून मी सगळीकडे हे पीस पसरवून घेतलेले आहेत. तर आता आपण याला वरून थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे फिश तळाला लागत नाही, करपत नाही आणि अगदी छान कुरकुरीत असा भाजला जातो.
तर अगदी थोडं थोडं तेल सोडायचं, जास्त ऑइली नाही करायचं आहे आपल्याला ह्याला, कारण फिशला देखील एक स्वतःचा ऑइलीनेस असतो आणि तो भाजताना तेल रिलीज होऊन बाहेर येतो. तर आता एक साईडने कुरकुरीत भाजल्यानंतर मी ह्याला हलक्या हाताने परतून घेते. परतताना जास्त घाई गडबड करायची नाही, नाहीतर आपले फिशचे तुकडे तुटू शकतात. तर अगदी हलक्या हातानेच आपण ह्याला परतून घेणार आहोत. आणि आता पुन्हा एकदा आपण चमच्याने थोडं थोडं ह्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील खरपूस असं भाजलं जाईल. कलर अगदी मस्त आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेत. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ असल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा आला आहे. तर आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपली फिश करी आणि फिश फ्राय तयार आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील गटारी special fish fry fish curry नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.